परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याचाच एक भाग म्हणून आंबेजोगाईमध्ये देखील नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. तर या निवडणुकीमध्ये आंबेजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीतर्फे श्री नंदकिशोर मुंदडाजी हे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून जाहीर झालेले आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे. आज नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. शिवसंग्रामतर्फे आणि लोकनेते विनायकराव मेटे विकास आघाडीतर्फे आमचे तालुकाध्यक्ष श्री धनेश गोरे यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. यापूर्वीच्या काळामध्ये जेव्हा नगर परिषदेच्या निवडणुका झालेल्या होत्या तेव्हा देखील मेटे साहेबांनी या अंबेजोगाईच्या विकासासाठी एक पर्याय देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि आज देखील आम्ही अंबेजोगाई शहराच्या विकासाला केंद्रबिंदू मानून धनेश गोरे यांचं नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं होतं. तथापि या अंबेजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत नंदकिशोर मुंदडाजी यांच्याशी झालेल्या सखोल चर्चेनंतर आणि त्यांनी जे या शहराच्या विकासाचं विजन समोर मांडलेलं आहे, जी या मतदारांना या शहरवासियांना त्यांनी ठोस हमी दिलेली आहे, त्यामुळे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती त्यांच्यासोबत आणि त्यांना आमचा पाठिंबा जाहीर करत आहोत आज.
म्हणजे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांचा आज उमेदवारी आज परत येईल?
हो, आज त्यांचं नामनिर्देशन पत्र परत घेतलं जाईल.
अंबेजोगाई शहरातील जनतेला तुमच्या वतीनं काय म्हणजे मेसेज आहे?
आम्ही मगाशीही सांगितलं की विकास केंद्रबिंदू मानून या परिवर्तन जनविकास आघाडीसोबत आलेलो आहोत. त्यामुळे या शहरातील मतदारांना एकच आमचं आवाहन असेल, विकासाचं व्हिजन ज्यांच्याकडे आहे त्यांच्या मागे त्यांनी सजगपणे उभं राहायचं आहे.
आज शिवसंग्राम पार्टीचे प्रमुख संस्थापक कैलासवासी आदरणीय विनायकराव मेटे साहेब यांनी स्थापन केलेले शिवसंग्रामचे आजचे अध्यक्ष आदरणीय ज्योतिताई मेटे, आज त्यांचे अनिलजी घुमरे साहेब, बाळासाहेब गलांडे आणि लिमराजजी वाघ साहेब आणि आमचे मुजीब सर आणि धनेश गोरे हे सगळे या बैठकीला आम्ही सगळेजण एकत्र बसलो. इथून पुढं विकासाचं काम करण्याकरता आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याकरता ताईंनी आम्हाला पाठिंबा दिला, याची जाण ठेवून आम्ही विकासाचं काम करू आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन इथून पुढची वाटचाल करू. या लढाईमध्ये ताईंनी मनाचं मोठेपण दाखवलं आणि पाठिंबा दिला, त्याबद्दल आमच्या अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीतर्फे आभार मानतो आणि त्यांचे ऋण व्यक्त करतो.